नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. आणि आणि <laughs> भिव घाल, चल. बापरे, भूत.
बघा, हे हाय हॅपी फ्रेंडशिप डे.
हो का? फ्रेंडशिप डे संपला तेव्हाच.
हा, संपला आता हा फ्रेंडशिप डे.
असं का?
हा, फ्रेंडशिप डे.
उद्या काय बनायचं स्कूलमध्ये?
कृष्ण राधा.
कशी कशी राधा बनायचे?
पण असं आपण नेल पेन आधी आणू, मग जाऊता कॉलेजमध्ये.
हो का?
हा, आधी कॉलेजमध्ये जाऊता.
हा.
मग जाऊ.
अगं, ढमा उठा, चला. पप्पाला आवरलं का विचारा.
बाबा, आवडेल, चला.
तर चला, आता आपल्याला जायचंय आज मार्केटमध्ये.
मार्केट जायचंय.
आहे का नाही बाळा? मार्केटची टूर आज. इकडं बघ धम्मी. नंतर भेटू आपण, दाखवू त्यांना काय काय आणलंय ते. हा, काय काय आणायचंय आपल्याला मार्केटमधून?
नेल पेन एकच आणायचंय.
नेल पेंट आणायचंय. अजून?
लिपस्टिक दुसरी आणायचं आहे.
हो, लिपस्टिक. आणि कुठे लावायचे लिपस्टिक आणून?
तिथं लिपस्टिक.
चला.
मम्मी.
आता व्हिडिओ आपले हे 2-3 दिवसाचे मिळून आहेत. जरा दुसरे जास्त कामं वाढल्यामुळं व्हिडिओ शूट करणंच झालं नाहीत. तर छान असं सोमवारचा हा व्हिडिओ आहे आणि इथंच महादेवाचं मंदिर आहे एक छान असं निसर्गामध्ये. तर एक अहमदपूरहून 1-1.5 किलोमीटरच्याच अंतरावर असलेलं महादेवाचं मंदिर आहे. तर छान असं तिथं जाऊन दर्शन घेतलं. तर हा बाहेरूनचा नजारा बघू शकता तुम्ही, किती मस्त वाटायला एकदम असं छान रोडच्या साईडलाच आहे. आणि मग तिथं दर्शन घेऊन मग निघालो होतो आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला. तर इतकं छान आणि इतकं थंडगार वातावरण होतं की एकच नंबर. वातावरणाला काही बघायचं कामच नाही, इतकं मस्त होतं आणि हवा अशी एकदम छान. आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ शनिवारी शूट केलेला आहे. तर शनिवारपासून हा व्हिडिओच टाकणं झालं नाही. तर मस्त शनिवारी आम्ही परचंड्याला गेला होता. त्या दिवशीच रक्षाबंधन होतं, राखी पौर्णिमेच्या दिवशी. तर हे बघू शकता तुम्ही सध्या आपल्या अहमदपूरच्या बाहेरचा व्ह्यू, कारण ते इतका छान रोड झाला आहे, अंबाजोगाई रोड एकदम असा टॉप टॉप आणि एकदम मस्त झाला आहे. तर छान असं एका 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 मंदिराचं श्रावण महिन्यामध्ये दर्शन घ्यायचं, कारण इतकं छान कामातून थोडासा वेळ काढून दर्शन घेतल्याच्या नंतर खरंच खूप प्रसन्न आणि मस्त वाटते. आणि श्रावण महिना असा आहे की म्हणजे ह्या महिन्यात भरपूर लोक खूप छान देवदेव पण करतात आणि महादेवाची भक्ती करील तेवढी कमी असते श्रावण महिन्यामध्ये, हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर आमच्या जवळ तर खूप मस्त असं छान आपली परचंड्यामध्ये एंट्री झालेली आहे आणि परचंड्याच्या एकदम समोरच तुम्ही बजरंगबलीची मूर्ती बघू शकता. आणि हे असे आपल्याला तेलंगणा, कर्नाटकमध्ये बघायला भेटतात असे कमानीच्या वरी छान अशी बजरंगबली. तर तीच हुबेहूब मूर्ती अशी परचंड्यामध्ये केलेली आहे. आणि शनिवारी बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे आणि तिथं गाडी पार पलीकडे नेऊन लावावी लागली, कारण गर्दीच तेवढी झाली आहे तिथं. आणि समोर बॅरिकेडच्या गाडी लावू देत नव्हते, त्याच्यामुळं लांब जाऊन लावली.
तर ही बघा तुम्ही मानसी कशी निघाले, लईच नाद मस्त नट्यापटा करून निघायचा. तर त्याच्यानंतर इथं जम्पिंग जपांग होतं त्यांचं, ते उड्या मारायचं. तर तिचं सुरू होतं, मला तिथं उडी मारायची मम्मी. पण तिला म्हणलं आता आपण दर्शन घेऊन आल्याच्या नंतर तिथं उडी मारुता. तर मस्त असे दुकानं लावणं सुरू होते, कारण आम्ही सकाळी लवकर गेल्यामुळं तिथं आणि तेवढी अशी जास्त गर्दी पण नव्हती. पण हीच गर्दी थोडा उशीर झाल्यावर एवढी गर्दी पडते तिथं की खूपच जास्त. तर समोर बघू शकता तुम्ही, आपण बजरंगबलीचं दर्शन घेऊ. आणि आमच्या इकडे जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जाणारं हा परचंड्याचं देवस्थान आहे. तर ह्या मंदिराची एक खासियत आहे की ह्या मंदिराला शिखरही नाही आणि वरी स्लॅब पण नाही, जेवढं देवाचा गाभारा आहे तेवढं. कारण त्या मंदिरावर ते शिखर किंवा ते स्लॅब जरी टाकलं तर ते खाली पडतंय म्हणे. तर त्याची काही मला आणखीन म्हणजे डिटेल्स माहिती नाही, पण आपण असंच ऐकलेलं कुणाकून कुणाकून. तर पूर्ण पाऊस आला तर पावसात ते मूर्ती भिजते पूर्ण, आणि ऊन पडलं तर उन्हात तापत राहते, असं एवढं वरून उघडा आहे, उघडा भाग. तर छान अशी आता आम्ही मंदिरामध्ये एंट्री केली. तर आणि उजेड तर एवढा भरपूर आहे, कारण ते वरचं स्लॅबच नाही त्याच्यावरही तेवढा गाभारा. तर रोकडोबाचं मंदिर खरंच खूप मस्त आणि इतकी छान वाटतं इथं. आणि दर्शन मग आमच्या जवळ असल्यामुळं आम्ही भरपूर वेळेस परचंड्याला जाणं येणं सुरू असते. तर उजेड बघू शकता तुम्ही मध्ये, तर मध्ये पूर्ण असं उघडं उघडं आहे आणि बाहेरची साईड पूर्ण स्लॅब आणि मधलाच तेवढा म्हणजे एका रूम इतकी जागा उघडी आहे. तर तिथं स्लॅब टिकतच नाही. तर मस्त असं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर मग साईडलाच इथं महादेवाची पण मूर्ती आहे, परत गणपतीची, पुन्हा आणखीन आपलं राम लक्ष्मण सीता, असं छोटे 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 सगळे मंदिर आहे साईडला. आणि मस्त मग सगळ्याच देवांचं दर्शन घेतलं आम्ही. तर सध्या श्रावण महिन्यामध्ये महादेवाला तर खूप गर्दी, तर जास्त महादेवाच्या मंदिरातच गर्दी पडली होती बायकांची तिथं दर्शन घ्यायला. आणि मस्त असा आरतीचा आनंद घेतला सकाळी सकाळी, छान फ्रेश असं, आणि खूप मस्त वाटलं. पण तुम्ही पण नक्कीच जाऊन या परचंड्याला, कारण तिथलं देवस्थान खरंच खूप मस्त आणि छान एक पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासारखंच आहे. तर मानसीला वाजवायची होती घंटी तिथली, तर तिची घंटी वाजल्याच्या नंतर मग आम्ही निघाला जेवायला. आणि परचंड्यामध्ये एक असं आहे की तिथं गेलेला कुठलाच भक्त हा उपाशी येत नाही, कारण तिथं जेवायला एवढं मस्त श्रावण महिना नसल्यावर वरण भात आणि बुंदी असते, आणि श्रावणामध्ये करणारे लोक जेवण वगैरे असते तर वरण भात चपाती असते.
कसं जीविका?
थांबा थोडं, तुम्ही चालू करू नका.
आमच्या दारात.
काय करायला गं जीविका दोघी मिळून?
मी कलर करायला.
कलर करायला. जीविकाला शिकव कलर करायला.
जीविका असं कर.
कसं करायचा कलर जीविका? ए जू.
मग मोठी झाला जीविका, मग करायचं हिला.
असं का? हा, करा करा करा.
ये ना.
ताट जरा हळू वाजवा.
काय वाजलं?
जीविका, हा कर. इथं इथं करा, इथं इथं होमवर्क करा.
नाही, नाही, दुसरा झाला मग करते.
हा, करू दे ग, करू दे ग. किती छान.
तिथं कर, तिथं कर, तिथं तिथं कर.
तिला पकडू दे पेन्सिल. लय छान पेन्सिल पकडायला बाळ जू.
जीविका, हे स्काय ब्लू कलर आहे, sky blue.
Sky blue, sky blue आहे होय. मग जीविकाला शिकव कलर. जीविका, स्काय ब्लू कलर हा.
हे स्काय ब्लू.
हा, खेळा खेळा.
चॉकलेट आहे, चॉकलेट.
हा, चॉकलेट आहे का?
हा.
ते बघ किती कसं करलंय भारी उगा. कंगवा नको माय खेळणीत. हा, बाकीचे खेळा हे डबडे सगळे.
हा, हे खेळ.
आ, पकडा पकडा जीवला. कसं बाय जीव? कुतू कशा करतोय बाळा?
Mummy, hello hello.
कुतू कसं करतोय?
Mummy, hello.
जीविकाला सांगते कलर कोणता आहे.
येलो हा जीविका.
कोणता कलर आहे?
येलो.
हा.
हा.
दे तिला, तिला करू दे. आणि हा व्हिडिओ पहिल्या शनिवारचा होता मागचा आणि हा दुसऱ्या शनिवारचा आहे. तर सध्या आपला दुसरा बिझनेस वाढल्यामुळं हे व्हिडिओ तसेच सेव्ह होते. तर आता चला म्हणलं एक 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 टाकून द्यावं व्हिडिओ. तर चला, तुम्ही पण घ्या दर्शन. हो. काय सुरू आहे? थांबा थांबा.
एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम. हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्री राम, जय श्री राम.
हे थांब. मानसी, हा, वाव मानसी, काय?
बाळा, असं कोलांट उडी मार.
हा, एक उडी.
अशी तिकडं.
हा, मार.
अशी मार.
हा, मार.
असं डोसक्यावर तिला शिकाय ना वाटायला.